शुभविवाह या मालिकेच्या महा एपिसोडच्या भागात आपण पाहणार आहोत, एकीकडे आकाशचं लग्न सुरू असतं तर दुसरीकडे भूमीचं लग्न सुरू असतं. मानसी आकाशला सांगते, भाऊजी थांबवा हे सर्व, पण आकाश तिला म्हणतो आता हे सर्व भूमी स्वतः येऊन थांबू शकते. असं बोलत आकाश पुढच्या विधीला सुरुवात करतो. तर दुसरीकडे भूमीचं पण लग्नात मन लागत नसतं आणि अचानक भूमी लग्नातून धावत पळत आकाशच्या घरी येते. आकाश लग्न करणारच असतो, तेवढ्यातच भूमी घरात येते. लगेच आकाशला म्हणते, आकाश थांब, नको करू हे लग्न. असं बोलत स्वतः भूमी आकाशबरोबर लग्न करते. येणारा पुढील भागात खूपच इंटरेस्टिंग असणार आहे. त्यामुळे असेच अपडेट सगळ्यात आधी बघण्यासाठी आत्ताच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.